बहुजन विकास आघाडी आयोजित वालीव येथे भव्य दहीहंडी उत्सवाचे आयोजन. प्रथम पारितोषिक 1,55,555. महिला गोविंदा पथकासाठी खास आकर्षक बक्षिसे. मुख्य आयोजक श्री जगदीश भोईर व श्री महेश धनगर. आयोजक बहुजन विकास आघाडी व युवा विकास आघाडी वालीव, विवा कॉम्प्लेक्स, ओमकार ग्रुप, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ वालीव, आई एकविरा मित्रमंडळ वालीव ग्रामस्थ. दिनांक 27 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 4 ते रात्री 10. ठिकाण जयनगर गेट, वालीव, वसई पूर्व. महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस विहित मुदतीत म्हणजे 21 दिवसांच्या आत शिक्षेची कायदेशीर तरतूद करणारे आंध्र प्रदेश हे देशातील पहिलं राज्य आहे. आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही असा कायदा लागू करण्यात यावा, अशी मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. या विधेयकाची प्रत दहीहंडीच्या दिवशी मोठ्या स्क्रीनवर लावण्यात येणार आहे. याबाबतची जनजागृती दहीहंडी महोत्सवाच्या माध्यमातून केली जाईल, अशी माहिती देण्यात आली. सदर कायदा लागू करण्यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्र दिलं आहे. नेमकं या पत्रात काय आहे, जाणून घेऊया. देशासह महाराष्ट्रात महिला अत्याचारांच्या घटना वाढत आहेत. या घटनांना पायबंद घालण्यासाठी 2019मध्ये नागपूर हिवाळी अधिवेशनात भारतीय दंड संहिता 1860 आणि फौजदारी प्रक्रिया संहिता 1973मध्ये सुधारणा करण्याचे शक्ती कायदा विधेयक विधानसभेत मांडले होते. या विधेयकात महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपीस फाशीच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. आंध्र प्रदेश राज्याने भारतीय दंड संहितेच्या कलम 376 व 376 अ मध्ये दुरुस्ती केली आहे. त्यानुसार महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपीविरुद्ध गुन्हा सिद्ध झाल्यावर तत्काल शिक्षा देण्याची तरतूद केली आहे. महिलेची तक्रार दाखल झाल्यावर पोलिसांनी प्रकरणाचा 7 दिवसात तपास पूर्ण करणे, न्यायालयाने 14 दिवसात सुनावणी पूर्ण करायची आहे आणि न्यायालयात गुन्हा सिद्ध झाल्यास 21 दिवसाच्या आत आरोपीस शिक्षा देऊन सदर प्रकरण निकाली काढायचे आहे, अशी तरतूद सदर सुधारित कायद्यात अंतर्भूत आहे.
हे विधेयक विधानसभा व विधान परिषद दोन्ही सभागृहात मंजूर करण्यात आलं होतं. अंतिम मंजुरीसाठी महामहिम राष्ट्रपती महोदयाकडे पाठवण्यात आले, परंतु या विधेयकास राष्ट्रपतींकडून मंजुरी मिळाली नसल्याचे समजते. स्त्रियांवरील अत्याचार रोखण्यासाठी व नराधमांना वचक बसण्यासाठी मृत्यूदंडाची शिक्षा देणारा हा कायदा महाराष्ट्रातही लागू करावा, अशी विनंती देशाच्या राष्ट्रपती महामहिम श्रीमती द्रौपदी मुर्मू यांना पत्राद्वारे केली आहे.